सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
काय बाया, मी म्हशी सारखी दिसते.
पाठीमागच्या महिलांना विनंती, एक एक रुपया आपण पुढे यायचंय.
हा, पाठीमागं किती किती महान आहे दादा, मुलासाठी जोड. आणि खरं पाहिलं ना, एक वाक्य बोलतो वडील. या ठिकाणी एक आदर्श असणारे व्यक्तिमत्व, स्वराज्य असणारे वडील आमचे रमेश दास यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी का सांगतो, लक्ष द्या. आज भविष्यामध्ये कोणी कीर्तनकार होईल, पखवाज वाजवणारा होईल आणि धन्य माता पिता. का सांगत असतो, लक्ष देऊन ऐका, आवडलं तर टाळ्या वाजवा. ह्यो मोठा नाही दादा, हा मोठा नाही. आज तो तिथं उठून इथं आला आणि आपलं कर्तव्य असतं, एखादा मुलगा नवीन आहे, स्टेजवर आला, त्याच्या अंगामध्ये खूप कला असते, पण त्या मुलाला मार्गदर्शन मिळणं ही खरी काळाची गरज आहे, बरोबर का नाही? पण आज तो इतका धाडशीने आला, बघा त्याच्या अंगात खूप कला आहे आणि हा मोठा नाही. का सांगतो, स्वराज मोठा नाही का सांगतो ऐका. साधकाचा मायबाप, योग्यांची माऊली, विश्ववंदनीय ज्ञानराज माऊली ज्यावेळेस समाधी घेत होते, देवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. रुक्मिणी आईसाहेब देवाला विचारता, देवा तुम्ही का रडता, कशासाठी रडता? त्यावेळेस देव रुक्मिणीला सांगतात, अगं रुक्मिणी तुला नाही कळायचं, आज साधकाचा मायबाप, योग्यांची माऊली, विश्ववंदनीय ज्ञानराज माऊली समाधी घेतात म्हणून रडत नाही ग रुक्मिणी, पण ज्या मातेने, ज्या आईने असा हिरा जन्माला घातला ना, त्या आईची कूस पवित्र आहे, त्या आईची कूस पवित्र आहे. स्वराज मोठा नाही, मी का सांगतो, हा स्वराज मोठा नाही, पण स्वराजला ज्या आईने जन्म दिला ना, त्या आईची कूस पवित्र आहे. धन्य माता पिता. हा जोरदार टाळ्या वाजवा. तर का शोभतं का नाही? हा, नशीब लागतं असा नवरदेव मिळायला. हा, मामाच्या लग्नासाठी आहेर पहिला. मामा तुमचा आहेर, त्याशिवाय पुढे भारूड चालू होणार नाही. तुम्हाला काय द्यायचं ते फुलना फुलाची पाकळी द्यावं. आरसा कंगवा दृष्टीचा मणी. अय्या अय्या वाढ की रे दादा, लई दिवसांनी वैदून तुझ्या गावामध्ये आली, 10-20 रुपये वैदिनीला वळून द्यावा. वाढ की रे प्रवीण दादा. काय हो, ए आमचं ऋषिकेश साळुंकी कुठे गेले? आलंय का तिथं? अय्या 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 अय्या, सुया घ्या पोत घ्या माय, चाची गाळात आरसा कंगवा, तुझ्या म्हाताऱ्याला खेळाया खुळखुळा घे, तुझ्या म्हातारीला आरसा घे, टकलीला बक्काल घे, आंधळीला आरसा घे, टकलीला बक्काल घे, वाढ गे माय. अगं सुया घे पोत घे माय, चाची गाळात आरसा कंगवा दृष्टीचा मणी, शितोळ्या बांबू गुलाल पांढरं कापड.
वाड ग बाय रखमाबाई वाड, भामाबाई वाड, शेवंताबाई वाड, वाड ग माय, पप्प्याची आई वाड, गुड्डीची आई वाड, वाड ग माय. अय्य काय बघतो रे तोंडाक मक्का मक्का? खुर्ची बसल्याचा बसला आणि माझ्याकडे टक्का मक्का बघतोय. ये, तुझ्या कपड्यावर गोंधळ काढते इकडे. ये ये इकडे, गोंधळ काढते, पुणे हवेचा ऍक्सिडेंट काढते, नाकाव खंडाळ्याचा घाट काढते, पालथी ट्रक काढते, पालथी जीप काढते, कवर बी चाक फिरवीत पण करा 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 करा. असा बुरगुंडा होईल, असा बुरगुंडा होईल, काळ्या विट्यावर बुरगुंडा होईल. दिवसा बॅटरी लावून हुडकावं लागेल तवा दात डोळ्यात चमकतील. वाड ग माय, वाड ग माय, वाड ग माय. अरे बारक्या पोरा तुला, अरे चष्म्यावाल्या पोरा तुला पण, अरे मोबाईलवाल्या पोरा तुला पण, अगं ही चष्मेवाली मावशी तुला पण, अरे टोपीवाल्या दादा तुला पण. बुरगुंडा होईल ग ताई, तुला बुरगुंडा होईल ग.
अगं ताई, तुला
अगं मावशी, तुला बुरगुंडा होईल ग. त्यांचं नाही, त्याचं नाही.
मग कोणाचं?
सांगू?
हा.
ऋषिकेश साळुंके, त्याच नाही.
मग कोणाचं?
लका त्याचं म्हणली की त्याच केलं. सांगू, सांगू? टक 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 टक. त्याच नाही, पैलवानचं नाही.
मग कोणाचं?
सांगू मुलांनो, मला ना, मला गणपती बाप्पाचं वेड लागलं म्हणून मी वेडी झाली बाबा. त्या गणपती बाप्पासाठी मी वेडी झाले. 10 दिवस गणेश उत्सव आणि आपल्या शिवतेज मित्र मंडळाने हा भारुडाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी मनापासून. आणि हेच वेड लागलं पाहिजे. आपण आपण एकत्र येऊन लोकमान्य टिळकांनी गणपती सार्वजनिक एकत्र यावा, घेवाण द्यावा, आनंदाने 10 दिवस हा उत्सव मोठ्या आनंदाने करावा. लोकमान्य टिळकांनी. हा, वेड लागलं. अगं वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी. अगं बाई मी झाले वेडी ग बघयाल वेडी. अगं वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग.